दरवर्षीप्रमाणे साताऱ्यात सामाजिक कार्यकर्त्या शिवानीताई कळसकर यांच्या माध्यमातून छत्रपती दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम त्या घेत असतात. यावेळी तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये असे दहीहंडीसाठी बक्षीस ठेवले होते. सांगली येथील तासगावातील शिवनेरी गोविंद पथकाने या बक्षिसाचा मान मिळवला आहे.
सातव्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक. शिवानीताई यांच्या शुभहस्ते या ठिकाणी ही विजेती ट्रॉफी आणि रोख बक्षीस या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. शिवनेरी गोविंदा पथक यांना विजेती ट्रॉफी आणि तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयांचं पारितोषिक.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचेच ते तेरावे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. या ठिकाणी आपण खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह आयोजित छत्रपती दहीहंडी महोत्सवासाठी जमलो आहोत. तुम्ही सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि तुमच्या सर्वांचा असाच प्रेम माझ्यावर आणि महाराजांवर राहू देत हीच सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.